आता हे फ्लावरचा गड्डा केवढा आहे, याच्या खालची माती, याची मुळं डायरेक्ट वडाचं झाडे नाही. हा आहे का नाही? जारवास किती पा आहे का नाही? सत्तर ऐंशी वर्षाचे साधू महाराज. हा? एवढा मोठा गड्डा झाल्यावर केमिकलवर तो खराब होऊन गेला, पण हा अजून तसाच्या तसाच आहे की नाही? धरा अशी.
माझ्या आयुष्यात म्हणजे पस्तीस वर्षाच्या वयात एवढा गड्डा पहिल्यांदा पाहिलाय.
त्याच्यावर नजर ठरती का?
नाही.
त्याच्यावर नजर ठेवा बरं, लगेच चमकते की नाही?
चमकत आहे, चमकत आहे.
पण ही ताकद तुम्ही कुठल्याही साधू पुरुषाकडे बघा, ते चेहऱ्यावर काय राहती?
तेज.
आपण बघू नाही शकत, त्यांच्या जवळ सुद्धा जाऊ शकत नाही जास्त असा प्रकार. तुमच्या मालावर चमक म्हणजे त्याच्यामध्ये अमृत आहे. तुमचा माल डल झाला म्हणजे त्याच्यामध्ये विष. माणसाचं पण तसंच आहे. माणसाच्या चेहऱ्यावर चमक म्हणजे हा माणूस आनंदी आहे, आणि माणसाचा चेहरा उतरेल म्हणजे याचं वाटोळच होईल. हे एवढं सोपं आहे. ज्याची शेती चांगली त्याची मती चांगली, ज्याची शेती नासली त्याची मती नासली. नुसते पैसे तुमच्या चेहऱ्यावर चमक नाही आणू शकत, लक्ष्मीच आणू शकत. ज्याच्याकडे लक्ष्मी नाही त्याच्याकडे आरोग्य पण राहत. पहिलं आपल्या मातीला काय पाहिजे? आरोग्य. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल ना तर सगळ्यात सोपा पर्याय काय आहे? मातीला काय करा? श्रीमंत करा. तुम्ही जर मातीला गरीब करून तुम्ही श्रीमंत झाले ना, तुमच्या घरात अवदासाच घुसणार. अवदासा म्हणजे काय? खालची दशा. तुम्ही काही करा, तुम्ही खालच्याच दशेत जाणार, वरच्या दशेत जाणारच नाही. आलं लक्षामध्ये? म्हणजे तुम्हाला जिकडे जाल तिकडे अधोगतीच पाहायला भेटेल. पैसा जरी कमवला तर तो दवाखान्यात जाईल, तो ऍक्सिडेंटमध्ये जाईल, तो कोर्ट कचेरीत जाईल, पण तो तुमच्या प्रगतीत येणार नाही. तुम्ही काही नवीन ट्रॅक्टर घ्या, हे करा, ऍक्सिडेंटच होईल. हे का होतं? अधोगती. ही अधोगती होण्याचं कारण काय? तुम्ही लक्ष्मीची पूजा केली पाहिजे, अवदशीची नाही. लक्ष्मीची पूजा म्हणजे काय? अमृत तयार केलं पाहिजे, त्याला पोषण दिलं पाहिजे, विष नाही दिलं पाहिजे.